उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
कॉग्रेस च्या महिला शहर उपाध्यक्ष मायाताई काळे यांच्या वतीने रमाबाई आंबेडकर यांची जयंती साजरी. रमाबाई आंबेडकर यांचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी एका गरीब कुटुंबात झाला होता. त्यांचे वडील भिकू धोत्रे आणि आई रुक्मिणी यांच्यासह रमाबाई दाभोळजवळील वनंद गावात नदीकाठी महारपुरा वस्तीमध्ये राहत होत्या. त्यांना तीन बहिणी आणि एक भाऊ होता. रमाबाईचा विवाह चौदा वर्षीय भीमराव आंबेडकर यांच्याशी एकोणावीसशे सहामध्ये वयाच्या नवव्या वर्षी झाला. वयाच्या नवव्या वर्षापासून सुरू झालेली संघर्षातील भागीदारीची ही प्रक्रिया नऊ मे एकोणावीसशे पस्तीस रोजी रमाबाईच्या शेवटच्या श्वासापर्यंत चालू होती. बाबासाहेबांनीही रमाबाईचे आपल्या जीवनातील योगदान अत्यंत महत्त्वाचे मानले आहे. रमाबाईंनी त्यांचे पती डॉक्टर आंबेडकरांना प्रत्येक संघर्षात पूर्ण साथ दिली. शेणाच्या गौऱ्या घरोघरी विकून कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याचा प्रयत्न रमाबाई करत असत. त्या इतरांच्या घरी काम करून बाबासाहेबांच्या शिक्षणाचा खर्च भागवत. अशा थोर माता रमाबाई आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीनिमित्त काल सातपूर राजवाडा येथे ख्यातनाम गायक अशोक निकाळजे यांचा भीमगीतांचा कार्यक्रमाचं आयोजक कॉग्रेस च्या महिला शहर उपाध्यक्ष मायाताई काळे काळे यांच्या वतीने मार्गदर्शनाखाली तर कुणाल यांनी आयोजित केला होता. सर्वप्रथम ढोल ताशाच्या गजरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत त्रिशरण पंचशील ग्रहण करून अभिवादन करण्यात आले.
सातपूर शहर राजवाडा यांच्या वतीने माता रमाई जयंती प्रज्वल कुणाल काळे या ठिकाणी येऊ दे, येऊ दे अजून थोडं. बुद्धं शरणं.
गच्छामि. संघं शरणं गच्छामि. अरहतो सम्मा संबुद्धस्स. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योती महाराजांचा, भाऊ साठेंचा, राजमाता जिजाऊचा, लोकमाता सावित्रीबाई फुलेंचा. धम्मं शरणं गच्छामि.
इकडे बघा भाऊ, माहिती दी.
थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी प्रबोधनाचा, मनोरंजनाचा कार्यक्रम, गायक अशोकजी निकाल पूर्ण संच.
नंतर सायंकाळी ख्यातनाम गायक अशोक निकाळजे यांचा भीमगीतांचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
या भारतात देव बाकी कुठंच नाही ना अख्ख्या जगात, अख्ख्या जगात नाही, ते वाढत नाही, कमी होत नाही, पण आपल्या इंडियामध्येच, बाकी बाहेर जात नाही. एवढे देव इमानदार आहेत त्या हिंदुस्थानातले की हिंदुस्थान आणि पाकिस्तानाची फाळणी झाली तेव्हा पण गेले नाही. इथंच तीस कोटी भारतात देव, एकाला बी आली नाही दलिताची कीव, एकाला बी आली नाही या दलिताची कीव. सारेच सारे बाई, सारेच सारे बाई, सारेच सारे बाई ठरले गवार. वाम म्हणजे निष्काम. सारेच सारे, सारेच सारे बाई, सारेच सारे बाई, सारेच सारे बाई ठरले गवार. ये भीमानच केलं बाई समाजाचं काम. कुणाल काळे आम्हाला आयुष्य दिलं कोणी?
कुणाल भाऊ, अरे या भीमरायानं आम्हाला आयुष्य दिलं नाही दिलं रामनं. त्या भीमरायानं आम्हाला आयुष्य दिलं.
गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसच्या महिला शहर उपाध्यक्ष मायाताई काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कुणाल काळे हे दरवर्षी अनेक सामाजिक उपक्रम राबवत असत. याही वर्षी कुणाल काळे यांनी राबवलेल्या कार्याचं कौतुक होतंय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भीमराज काळे, मास्टर काळे, मनोज मेहत्रे, चेतन काळे, संतोष काळे, आरिफ शेख, शिवाजी सूर्यवंशी, शुभम काळे, रामा काळे, बबन पंडित, समाधान दिवे, सिद्धार्थ काळे, रोहित काळे यांच्यासह अनेकांनी प्रयत्न केले. अधिक माहिती काँग्रेसच्या महिला शहर उपाध्यक्ष मायाताई काळे.
त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर जयंतीच्या सर्व सैनिकांना लाख लाख शुभेच्छा. आज आपल्या परिसरात सातपूर राजवाड्यात या ठिकाणी मोठ्या उत्साहात अशोकजी निकाळजे, प्रबोधनकार अशोकजी निकाळजे साहेब यांचा भीमगीतांचा कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवलेला आहे. तरी सातपूर राजवाड्यातील तसेच सातपूर शहरातील नागरिकांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. जय भीम.
आज दिनांक आज दिनांक सात फेब्रुवारी हा आज फार मोठा दिवस आहे आणि मी कुमारी माया निवृत्ती काळे रम त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांच्या जयंती निमित्ताने सर्व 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 नागरिकांना मनापासून शुभेच्छा देते.
या ठिकाणी.
अ, माता रमाईंचा जन्म सात फेब्रुवारी एक अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील वरंजगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भिकू धोत्रे व आईचे नाव रखमाबाई असे होते. त्यांचे त्यांचे आई वडील ते लहान असतानाच वारले होते, म्हणून त्यांच्या मामांनी त्यांचा सांभाळ केला. ते नऊ वर्षाचे असताना त्यांचा विवाह डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी झाला. एक स्त्री अशी असू शकते की आपल्या स्वतःच्या नवऱ्याच्या भाषणामध्ये एका फेट्याचं लुगडं घालून एका कोपऱ्यात बसून असं भाषण ऐकते. तेव्हा बाबासाहेब बघतात की माझी रामू एका कोपऱ्यात बसलेली आहे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या डोळ्यात पाणी येते व ते, ते मनातल्या मनात म्हणतात की माझी रामू आज कोपऱ्यात बसून मला मिळालेल्या फेट्याचं लुगडं घालून आलेली आहे. अशी ही नऊ कोटी लेकरांची आई, आज हिचा जन्मदिवस. धन्यवाद.
भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो. फार मोठा त्याग आहे, तो त्याग आम्हाला समजला नाही, परंतु जो ज्या दिवशी आम्हाला तो त्याग.